KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
उपस्थित असणारे माझे बंधू रणवीर भैया राऊत, मी डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा थोरला नातू, आमदार राणा जगजितसिंह पाटलांचा मुलगा, अर्चनाताईंचा मुलगा. आणि आज आत्ताच आम्ही सभा संपवून आलो, थोडा उशीर झाला म्हणून आपली दिलगिरी व्यक्त करतो. पण जसं राजाभाऊंनी ताईंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करत ताईंची उमेदवारी ही फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, अजितदादांनी पण त्याच्यावर शिक्कामोर्तब केला. त्याचं मुख्य कारण हे आहे की आपले आमदार हे खंबीर आहेत, आपले खासदार पण खंबीर राहिले. आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, देशामध्ये नरेंद्रभाई मोदींचं सरकार येणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये चांगलं काम आपल्याला समजा घडवून आणायचं असेल तर हे अत्यंत गरजेचं आहे की खासदार आणि आमदार हे दोन्ही आपले हक्काचे पाहिजेत. अर्चनाताईंच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये ते दोनदा निवडून गेल्या आणि निवडून गेल्यानंतर जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होत्या. 1400 कोटीचे कामं त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील असतील, राणादादा असतील, यांचं जे धाराशिव जिल्ह्यामध्ये काम आहे आणि हे जे घराणं आहे त्याच्यावर विश्वास ठेवत गेले 7, 8, 9 वेळेस विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मायबाप जनतेनं दिली. आणि राजाभाऊंचं पण राणादादांवर अतिशय मित्रासारखं प्रेम राहिलं, बंधुतुल्य प्रेम राहिलेलं आहे. आणि ह्याच्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही कुटुंब जोडून आपल्याला ही एक निवडणूक आपण सामोरे जात आहोत. आता रणवीर भैया जसं बोलले की ही देशाची निवडणूक आहे, आपल्याला नरेंद्र मोदीजी पाहिजेत का राहुल गांधी पाहिजेत हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून हे खूप गरजेचं आहे की हा प्रश्न प्रत्येक नागरिकाला आपण विचारावा. आणि हे विचारत असताना राजाभाऊंनी ज्या पद्धतीनं कामं केलेत, आपल्या तालुक्यामध्ये महायुतीचं सरकार गेलं 16-18 महिनेच राहिलेलं आहे आणि या 16-18 महिन्यामध्ये 2500 कोटीची निधी आणणारे आपले आमदार आहेत. म्हणून हे समजा आपल्याला ह्याच्यामध्ये अजून हातभार लावायचा असेल, अजून आपल्याला चांगलं करायचं असेल तर आपल्याला राजाभाऊंची ताकद वाढवणं गरजेचं आहे. आपल्या विचारांचा खासदार आपल्याला निवडून पाठवणं गरजेचं आहे. आपण सेवा करतो. आता त्यांनी हेल्थ कार्डचं बोलले, हेल्थ कार्ड ही म्हणजे जीवन आरोग्य योजना जी केंद्र शासनाची आहे ती तर आहेच, पण ते सोडून आपण मुंबईतला आपलं हॉस्पिटल आहे तेरणा हॉस्पिटल, या तेरणा हॉस्पिटलमध्ये आपण 1 लाखापेक्षा जास्त शस्त्रक्रिया आतापर्यंत केलेल्या आहेत. 4.5 लाख रुग्णांवर आपण रोगनिदान शिबिराच्या माध्यमातून सेवा दिलेली आहे. हे सेवेचं कार्य आपण गेले 20 वर्ष 22 वर्ष करत आलेलो आहोत आणि हीच सेवा आणि हेच लोकांसाठी असणारं जे म्हणजे कार्य आहे हे आपल्याला राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली बार्शीमध्ये पण राबवायचं आहे. जिथं बार्शी तिथं सरशी हे तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून मला खात्री आहे की भाऊंनी साहेबांना, देवेंद्रजींना, राणादादांना सगळ्यांना शब्द दिला की माझ्या बहिणीसाठी मी हा तालुका मतदारसंघ सर्वाधिक लीड देण्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि मला खात्री आहे की आपण सर्व भाऊंवर प्रेम करणारे सर्व माझे ग्रामस्थ हे घडवून आणतील, शक्य करून आणतील. आणि येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाचं बटन हे 1 नंबरलाच आहे. घड्याळला मत म्हणजे मोदींना मत, घड्याळ आणि मोदी हे आपण एकच आहे असं समजा गावोगावी फिरवलं तर त्याचा फायदा निश्चितपणे आपल्याला होईल. आणि म्हणून आपल्याला एवढीच विनंती आहे की येणाऱ्या 7 तारखेला जास्तीत जास्त मतदान आपल्या गावातनं करून घेऊन आपण घड्याळाचं बटन दाबून मतरूपी आशीर्वाद हा नरेंद्रभाई मोदींना, राजाभाऊ राऊतना आणि अर्चनाताईंना द्यावं एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.